त्यामुळे राजा राणी सुखी झाले. दुःखाचे वादळ सरलं. अशी साठ अवताराची कहाणी वाचा अवतारी सुख संपूर्ण. सर्वांनी देवीला वंदन करावं, त्यांचं घर सदैव आनंदित राहावे अशी लक्ष्मी देवीला प्रार्थना करावी. जय श्री लक्ष्मी माता की जय, श्री महालक्ष्मी माता की जय. जय देवी जय जय महालक्ष्मी माता. लक्ष्मी करवर परवासिनी सुरवरमुनी माता पुरार वरदायिनी पुरार प्रियकांता कमला काटे जठे जन्म.
नमस्कार मित्रांनो, श्रद्धा स्वीट होममध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. मी पहिल्या गुरुवारपासून तुमच्यासोबत फोटो म्हणा किंवा छोटे शॉर्ट्स म्हणा काहीतरी एक टाकतच होते आणि आता शेवटचा गुरुवार आहे मार्गशीर्ष महिन्यातला आणि मग त्याचं उद्यापन मला करायचं होतं आणि मी ते तुमच्यासोबत शेअर करणार नाही असं तर होऊच शकत नाही. आणि हा आहे माझा गुरुवार शेवटचा मार्गशीर्ष महिन्यातला. मी ज्या पद्धतीने उद्यापन करते आहे त्याच पद्धतीने तुम्हीसुद्धा तुमच्या गुरुवारांचं उद्यापन केलेलं असेलच. फक्त एक आहे, व्हिडिओ ज्या दिवशी शूट केला त्याच दिवशी मला व्हॉइस रेकॉर्डर करून किंवा एडिट करून टाकता येत नाही, व्हॉइस ओव्हर करून टाकता येत नाही, त्याच्यामुळे एक दिवस दोन दिवस लेट होऊ शकतो. तर माझेही गुरुवार पूर्ण पाच करून झालेले आहेत आणि शेवटच्या गुरुवारी नित्यनियमाप्रमाणे मी उद्यापन करणार आहे. तर उद्यापनाची पोथी वगैरे माझी झालेली आहे, आरती करून झालेली आहे. नंतर आपल्या श्रद्धा स्वीट होमच्या फॅमिलीलासुद्धा छान असा आशीर्वाद देवी मातेचा मिळालेला आहे. नंतर मी आता जी ज्योत लावलेली होती तिची आरती करून घेतली आणि आता कापूर पण लावलेला आहे, धूप वगैरे लावून घेणार आहे आणि अशा पद्धतीने मी संपूर्ण पूजा करून घेतलेली आहे. गल्लीतल्या बायकांना बोलवलेलं आहे मी सवाष्ण म्हणून, त्यांची ओटी वगैरे भरून देईल आणि त्यांना पुस्तक देईल, एक अर्ध फळ वगैरे देईल आणि अशा पद्धतीने मी उद्यापन करणार आहे. ते तुम्ही आता पुढे पाहणारच. तर ते तुम्ही पाहत असताना एक पण ऑब्झर्व करा की जे पूर्वीचे स्त्रियांचे विषय होते, जे गल्लीमध्ये ओट्यामध्ये बा ओट्यावर बाया बसायच्या आणि गप्पा करायच्या, तर त्यांचे ते जे विषय होते की घरातले आपल्या रिलेटिव्जमधले म्हणजे घरातले सासू सासरे दीर जीत नंदा जावा आपले भाऊ भाऊजाई, त्यांचे जे विषय होते तर ते विषय आता अगदीच पालटलेले आहेत, अगदी चेंज झालेले आहे आणि त्या गोष्टीमध्ये अगदी ट्विस्ट आलेला आहे. तर का तर आमच्या इथे तरी मी सांगते तुम्हाला प्रकर्षाने सांगते, तर आमच्या इथं बायकांचे विषय आता चेंज झालेले आहेत.
बायकांचे ते विषय रटाळ असे विषय आता राहिलेले नाही आहेत. विषय बदललेले कसे आहेत तर आता रोजगार हमीचे भरपूर असे कामं, बचत गटाचे कामं, बचत गट सुरू केलेले आहेत. त्याच्याने अकाउंट उघडणं आलेलं आहे. अकाउंट उघडणं म्हणजे बायका स्वतः आता बँकेत जात आहेत, आधार कार्ड वगैरे कुठे लागणार आहेत. बऱ्याचशा गोष्टी अशा असायच्या. आता मी सुद्धा माझं येऊन सांगते तुम्हाला की कुठलीही गोष्ट आपल्याला डॉक्युमेंटची करायची असली, बँकेतली करायची असली, सोसायटीमधली करायची असली, अमळण्याच्या बँकेत करायची असली, पतपेढ्यांमध्ये करायची असली तरी माणूस सगळं काम करून येतो आणि आपण फक्त आपली साईन किंवा अंगठा ठेवतो. पण आता तसं झालेलं नाही आहे. अकाउंट उघडायला स्वतः लेडीज, ती जरी शेतात जात असली तरी ती स्वतः अकाउंट उघडायला जाते, पैसे काढायला जाते. इवन ती स्लीपही आता स्वतः भरू लागलेली आहे. नंतर मशीनमध्ये एंट्री वगैरे मारायचं असेल तर ते स्वतः स्वतः बँकेत जाऊन तिथे काम करू लागलेली आहे. आणि बचत गटाद्वारे, रोजगार हमीच्या कामांद्वारे स्त्रियांना खूप अशा वेगवेगळ्या माहित्या मिळालेल्या आहेत आणि त्या गोष्टी त्या आता पुढाकाराने छान पद्धतीने करता आहेत आणि त्या जबाबदाऱ्या त्या पार पाडत आहेत. तर मला अतिशय आनंद आहे की खूप जण असं म्हणतात की बायकांचे विषय ना खूप बोरिंग असतात, खूप कचकच करतात, खूप गप्पा मारतात, खूप बोलतात. पण त्यांचे कचकच करणं, त्यांच्या ज्या गप्पा आहेत तर त्या गप्पा आता प्रोडक्टिव्ह झालेल्या आहेत. त्या गप्पांमधून काही ना काही गोष्टी त्यांना त्या निष्पन्न करू शकता आहेत. त्या गप्पांमधून इतरांना मदत होईल अशा पद्धतीने त्या आता वागू लागलेल्या आहेत. आणि याचं जे जिवंत उदाहरण आहे ते आता आमच्या पुढच्या चर्चेतून तुम्हाला कळणारच आहे. त्याच्यात ही जी छोटीशी फिरते आहे खुशी, तर ती त्याच्यातून कॉमेंट्स पास करते, ते सुद्धा तुम्हाला ऐकायचं आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ बघा, पूर्ण पहा, अगदी शांततेत ऐका. आमच्या ज्या गप्पा झालेल्या आहेत आमच्या खेडूत भाषेमध्ये आहेत, तुम्हाला ऐकायला आवडतील, आनंदानं ऐका. त्याच्यावर तुम्हाला काही सजेशन करायचं असेल माझ्या मैत्रिणींना तर ते सुद्धा करा. आणि चला आता या तुम्ही आमच्यासोबत गप्पा करायला. बहिणी आते नाव घाला शाळामा.
हा, काय करा ना मग.
चष्मा लागला आजीला.
हा,
तू ना आज्या गण या मग बरं आले चष्मा सगळा लागस तू ना आजीसले, आमल्याच काही लागस नाही तेवढं बटा लागस तू ना आजीसले.
तुला लागला आता.
आणि नाही नाही
तुझ्या आजा आहे ना चोरून चोरून चष्मा लावता मग. <laughs> आम्ही उदात लावता, तुझ्या आजा चोरून चोरून लावता मग चष्मा.
बघ.
तात्पुरता लावतात.
हा,
तात्पुरता नाही, चोरून चोरून.
तेवढाच झाला मग तो.
तो न लावल्यामुळेच वाढला माझा नंबर, वाढून गेला.
मी कालच म्हणून राहील तू मग दसरा दा म्हणजे मला रोज जाय म्हणतो एक महिना घ्या मग दसरा दान घर जा आले मला म्हणतात.
मी ना बघा तुम्ही बोलल्या आणि मी सकाळी यांना सांगत होती, म्हटलं कल्पनाताई बी बोलल्या मला, मी सुसंध्याकाळ बटसू कल्पनाताई बी आल्या नाही आणि बटाताई दिसल्यात नाही. म्हटलं मला कधीच म्हणजे तू तरी घरी आहे का म्हणे त्यांना बघायला.
मी एक महिना जाय म्हणतो आमोश सकाळी आमोशा अशी सकाळी आमोशा अशी जुन तुतून घर मी तिरोनी जेले आडे बशीन चहा पिकत तिरोनी.
म्हटलं या आता सगळ्या शेतांमध्ये जाऊन राहिल्या. नाही आम्ही संध्याकाळ लागेल एक महिना बरोबर घ्या.
एक महिना बरोबर आहे घ्या असा.
नाही येतात त्या बटाताई त्या कल्पनाताई त्या पण आहे ना, दोन तीन फेऱ्या झाल्या का मग येतात बरोबर.
मॅच आठ दहा दिन होत काही लागस नाही. पण कसं इकडनं दरवाजा लायला राहत, तिकडे आबांत्या बसेल राहतस, मग काही कंटाळा कर.
आणि मी तेव्हा घरी राहायचो तेव्हा, आता शाळेत जाते ना त्यामुळे पण मावशी बी यायची माझ्या दोघांना सहा.
येऊन बसायच्या ना त्या.
मावशी सुमन मावशी सुमन मावशी बी का सहा यायची, पण आता मी शाळेत जाते ना.
म्हणून वटरा बसे दिसायला मग कोणी कोणी इजाज उभं राहिलं.
कसं सावली बसायची जागा आहे म्हणून येतात. कोपऱ्यामध्ये काही दिसत नाही ना.
नाही, मी पण इथं संध्याकाळी आम्ही बसलो का दोघं जण बरोबर येतं, मग कोणी न कोणी.
बशी तरी द्यायला पाहिजे होती मन पळून जाईल.
दूध पिऊन घे ना.
बटाटे पिळायचं मन कळणार नाही.
मला आहे ना असं ते खाली वरील जमीन असं उतारीचा पाय असं असं वाटत.
अ हा चाल म्हणून मी चाल चहा पिली दे माले.
ठेवून दे तिथे. पेपर कुठं सापडला?
इथं होता.
बरं झालं सापडून तरी.
चालते.
आई नुसतं पुढं करते.
चालते शाळा
काही घर ठेवू नको अँगल.
हा मला बिली ना मायक राहू दे, मग कोण बी नाही काय कोण जाणं नाही.
काय सांगत
फोटो देख ना दोन कसा बिलीन ना मायक
<laughs>
अरे बोलते का?
मा
हा.
आता सातशे सांगा तर काय तिथं दोन तिथं काय काय नाही होत.
आई आहे का मग? आई जॉब कार्ड आहे एवढा एवढं मोठा राहत आहे का?
जॉब कार्ड ना मग.
मग ते साडेतीन वर्षानं करा नाही जसं आपलं बचत कार्ड कसं
तीन वर्ष एक एक महिना करावं लागतं. मला वाटलं आई असं रास म्हणतं.
रोज जे दिवस
नाही नाही.
पॅन कार्ड आहे असं.
नाही, जो मजूर म्हणजे काम करेल त्याला असं आहे आणि जो आहे असं म्हणे सेवक त्याला असं आहे म्हणे, म्हणजे करेल नाही बोलते काम रोजगार नाही जे बोलते काम असं बाकी त्यांनी गेले नाही टाकेल ना
मजार ना वल्ला उघाड दिवस असं देखले. माय मस्त आहे मग.
तुमच्या घरातून कसं आहे?
छोटस आहे.
माहिती काहीच भरले नाही बाई, नुसतं नाव काढ.
दिदे
मी कसं आहे
हा
हा शिवशारा आहे मला.
काय रे बेटा?
हा मम्मी बी
उन्हात
सहाशे सात आहे म्हणा आला.
सातशे सहा.
आणि बडा तुम्ही याल
सातशे सहा दखिली ना.
नाही आला मग सातशे सात आहे बुवा म्हणाला आई सहाशे ना
सहा.
सातशे सातशे सहा.
मग आई ना सातशे सहाशे आणि म्हणा सातशे.
सातशे सहा तुम नाही आडे.
सातशे सहा आहे. मग आईना एक नंबर जास्त आहे म्हणा तो.
सात म्हणजे सातशे सात.
आईना सात आहे म्हणा सहाशे.
म्हणजे आई भर आहेत का दर महिना ना?
भरतील ना मग.
हा भरता ते.
असं शर्ट. जगामा काम सोडा.
हा, पण कामाचं आहे ना ते.
मग
ते अशी गर्दी पडी
बारा महिने लागणार आहे ना ते.
तीन वर्ष.
तीन वर्ष आहे ना, मग चांग
मग
झाडांमध्ये तोपर्यंत.
मग चांगलं आहे ना उलट. आता यांचं रिन्यू होईल ना काम.
साडेतीन वर्ष मग परत चालू आहे ना दुसरं.
रिन्यू होईल.
दोन वर्ष घेतात ना, एक वर्ष आहे ना. तिसरं तीन वर्ष घ्या.
नाही, त्याच ना रिन्यू होईल. तीस तर तीन वर्ष नाही नाही तिसरं वर्ष चालू आहे तीस ना मला आता आहे.
तिसरं वर्ष आहे ना.
चारच महिना राहिले तीस ना.
हा, तिसरं वर्ष चालू आहे ना.
आओ बेटा.
चला मग
हा, ये बाई हा.
चला.
हा, या गं बाई, धन्यवाद सगळ्यांना.
काय झालं?
हा.
नाही
मला तुम्ही तुमचा आवाज आला म्हटलं पूर्ण बॅग चालली गडा कुठं तरी. बोलून घेऊ गडा म्हटलं मावशी.
आणि एक काय असं कळतं नाही ना मग. नाही एक
पायाला तरी असायला लागला होता ना डोका.
माझं काम मस्त होऊन गेलं बाई.
नाही ना
माझी देवीवर श्रद्धा आहे ना पूर्ण, पूर्ण होऊन गेलं माझं काम.
बापाला लागलं काय हे बेन लागला असेल.
बाई ग.
पोटात झालं का?
कुठे गेला तरी मग?
पाय सटक.
अरे देवा, पडून गेली. माझ्या डोळ्यात अश्रू आले ग, तिला लागलं असेल.
आणि अशा पद्धतीने छान अशा गप्पा केल्या. आम्ही खूप दिवसात भेटलेलो होतो, कारण की त्यांनाही त्यांचं काम असतं. शेतातलं जरी असलं तरी दिवसभर त्या खूप कष्ट करत असतात आणि दिवसभर त्याही शेतात असतात. मी जरी माझी ड्युटी करते, मी एक वर्किंग वुमन म्हणवते, त्यासुद्धा वर्किंग वुमनच आहेत. त्यासुद्धा घरादारातलं सगळं आवरून मग त्यांच्या ड्युटीला जातात. ड्युटी चेंज असली त्या शेतात जातात, म्हणजे ती त्यांची ड्युटी आहे. मी शाळेत जाते म्हणून माझी ती ड्युटी आहे. ड्युटी चेंज असली पण जॉब is the job असतो, त्याच्यामुळे त्यांचाही तो जॉब आहे. त्या पण त्या खूप दमून करतात, मी ज्या पद्धतीने करते त्याच पद्धतीने. आता त्यांना मी बाय वगैरे करून घेतलेला आहे आणि आता घरातलं सगळं आवरून घेईल. तर बघा, तुम्हाला हा व्हिडिओ माझा आवडला का? थोडासा वेगळा विषय होता आणि खेड्यातल्या बायकांचा विषय होता, पण विषय खूप छान होता. एक बाईने बाईची बाजू मांडलेली आहे. तुम्हाला आवडलं की नाही ते सांगा, कमेंट करा. आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब न करता पाहत असणार तर सबस्क्राईबसुद्धा नक्कीच करा. आणि माझे असे नवनवीन व्हिडिओ जे आहे खेड्यातले छान पद्धतीचे, तर ते तुम्ही पाहायला मिस करू नका. आवडलं असेल तर आत्ताच लगेच कमेंट करा आणि पुन्हा भेटूया. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.